दिवसेंदिवस उन्हाची कायली वाढत असताना दुसरीकडे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने उन्हापासून ठाणेकरांचं संरक्षण व्हावं यासाठी अशा प्रकारचे एकूण सत्तावीस आच्छादनं ज्या ठिकाणी जास्तीत जास्त मोठे सिग्नल आहेत, खास करून एक मिनिटाचे जे ठिकाणी सिग्नल आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारचे आच्छादनं महानगरपालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेलं आहे. उन्हाचा त्रास सर्वसामान्य ठाणेकर नागरिकांना होऊ नये यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं ही आच्छादनं उभारण्यात आलेली आहेत. सत्तावीस आच्छादनं आहेत. आपण बघू शकतो की नितीन कंपनी परिसरात देखील अशा प्रकारची मोठमोठाली आच्छादन उभारण्यात आलेली आहे. शहरातील जे काही मुख्य रस्ते आहेत, खास करून घोडबंदर रोड असेल, नौपाडा असेल, पाचपाखाडी असेल, कळवा असेल, मुंब्रा असेल, या ठिकाणी ज्या ठिकाणी एक मिनिटाचा मोठातला मोठा सिग्नल आहे त्यामुळे नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी ही आच्छादनं उभारण्यात आलेली आहे. महानगरपालिकेच्या वतीनं संपूर्ण ही व्यवस्था पालिकेच्या वतीनं ही व्यवस्था करत असताना पावसाळा येईपर्यंत म्हणजे एकतीस मे पर्यंत ही आच्छादनं ठेवली जाणार आहेत. त्याच्यानंतर ही आच्छादनं काढली जाणार आहेत. नागरिकांच्या सुखसुविधेसाठी महानगरपालिकेच्या वतीनं ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. नक्कीच याचा फायदा ठाणेकर नागरिकांना होऊ शकतो.